shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आणि आजचा आपला विषय आहे की आपल्याला आता भरपूर सेवा करायची आहे. मार्गशीर्ष महिना लागलेला आहे, म्हणून म्हणजे आता बारा वाजता तर अमावस्या संपून गेलेली आहे आणि मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता भरपूर काही महिलांचे पारायण सुरू आहेत, सेवा सुरू आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला गुरूचरित्र जो ग्रंथ आहे त्याचंसुद्धा आपल्याला तुमच्याकडून जर पारायण झालं सात दिवसाचं तर पारायण करा, नाहीतर मी सांगितलेले तुम्हाला दोन जे अध्याय आहेत तर ते सुद्धा तुम्ही वाचले तर चालेल चालतील. तर आता आज मी तुम्हाला त्याविषयी सांगणार आहे की गुरूचरित्र ग्रंथाचे कोणते दोन अध्याय वाचल्यामुळे तुम्हाला तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खरं म्हणायला गेलं तर यात नवीन काही नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की ते कोणते दोन अध्याय आहेत, पण नेमकं त्या अध्यायाने काय होते ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरूचरित्र ग्रंथ हा खूप खूप म्हणजे खूप प्रभावशाली ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचं पठण ज्या घरामध्ये होतं त्या घरातल्या सगळ्या अडचणी या दूर होत असतात. आणि ज्या काही महिला म्हणा पुरुष म्हणा या ग्रंथाचं पठण करतात किंवा पारायण करतात त्यांना याचा अनुभव आलेला आहे. तर त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगेल की हा मार्गशीर्ष महिना जो आहे अतिशय पवित्र महिना आहे. तुमच्याकडून जर सात दिवसाचं म्हणजे सप्ताहाचं तुमच्याकडून जर गुरुचरित्राचं पारायण जर झालं तर तुम्ही ते करा. पण तुमच्याकडून जर ते नाही झालं तर तुम्ही गुरूचरित्र जो ग्रंथ आहे त्याचा तुम्ही चौदावा आणि अठरावा जो अध्याय आहे त्याचं तुम्ही पठण करू शकतात. तर हे तुम्ही मी मी फक्त तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यासाठीच सांगत नाहीये, तर हे जे दोन ग्रंथ हे जे दोन अध्याय आहेत याचं पठण जर तुमच्या घरात रोज झालं तर तुमच्या घरात कोणत्याच अडचणी राहणार नाही, कोणतेच संकट राहणार नाहीत. इतके प्रभावशाली ग्रंथाचे हे दोन प्रभावशाली अध्याय आहेत. तर तुमच्या घरात जर याचं नित्य नियमाने म्हणजे रोज जर पठण झालं तर सोन्याहून पिवळं तुमच्या घरामध्ये गोष्टी घडणार आहेत. आणि समजा तुमच्याकडून जर नाहीच झालं तर तुम्ही गुरुवारी सुद्धा या दोन ग्रंथांचं पठण करू शकतात. कसं असतं म्हणजे त्याच्या याच्यासाठी नियम अटी एवढे काही नाही, फक्त मांसाहारकडे मांसाहार वर्ज्य आहे. पण ते केव्हा, समजा तुम्ही जर गुरुवारी करत असणार तर गुरुवारी आपण असं पण नॉनव्हेज खात नाही, तर तुम्ही गुरुवारी करू शकतात. फक्त गुरुवारी जर तुम्ही नॉनव्हेज खात नसणार तर तुम्ही गुरुवारी या दोन अध्यायाचं पठण करू शकतात. आणि समजा तुम्हाला जर रोज वाचायचे आहे दोन अध्याय तर तुम्हाला मांसाहार कर करता येणार नाही. तर एवढाच एक नियम आहे, बाकी नियम नाही याच्यासाठी. पण हे अतिशय आता मेन गोष्ट की गुरुचरित्राचा जो चौदावा अध्याय आहे आणि अठरावा अध्याय आहे हे कशासाठी वाचायचे, तर आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, त्याच्यानंतर इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपला जर व्यवसाय असेल तर व्यवसायात प्रगती राहण्यासाठी, आपल्यावर गुरुकृपा राहण्यासाठी, घरातल्या सगळ्या अडचणी संकटे दूर होण्यासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला ह्या दोन अध्यायांचं पठण करायचं आहे. खूप काही महिला आणि पुरुष असे आहेत की त्यांना या अध्यायाचे किंवा पूर्ण गुरूचरित्र ग्रंथाचे पारायणाचे अनुभव आलेले आहेत. म्हणून तुमच्याकडून जरी तेवढा मोठा ग्रंथ जर ग्रंथाचं पारायण जर नाही झालं तरी तुम्ही हे दोन जे अध्याय आहे याचंसुद्धा तुम्ही पठण करू शकतात. हा मार्गशीर्ष महिना पूर्ण तुम्ही महिनाभर रोज हे दोन अध्याय वाचा, त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. कारण गुरूचरित्र ग्रंथाचे हे दोन जे अध्याय आहेत ते मेरुमणी मानले गेले आले गेलेले आहेत. म्हणून तुम्ही हे जे दोन अध्याय आहेत याच्यापैकी तुम्हाला जर एक वाचायचं तर तुम्ही एक सुद्धा वाचू शकतात. म्हणजे चौदावा वाचायचं चौदावा सुद्धा वाचू शकतात, अठरावा जर वाचायचा तर अठरावा सुद्धा वाचू शकतात. पण दोघं जर वा वाचायचे असतील तर दोघं सुद्धा वाचू शकतात. आणि या अध्यायासाठी तुम्हाला पूर्ण गुरूचरित्र जो ग्रंथ आहे तो हाताळायची गरज नाही. कारण कारण कसं असतं ना, म्हणजे हाताळायचा नसतो प परत परत रोज. आता रोज जर तुम्हाला ग्रंथ अध्याय वाचायचे असतील तर तुम्हाला परत तो एवढा मोठा गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तो हाताळावा लागेल. तर तसं हाताळायचं नसतं. तो छोटे छोटे असे एवढे दहा किंवा पंधरा रुपयाला छोटे छोटे स्पेशली अध्याय चौदावा अध्याय अठरावा असे ग्रंथ भेटतात छोटे छोटे, तेवढे दोन तुम्ही घेऊन या आणि रोज ते वाचा किंवा गुरुवारी तरी वाचा निदान.
Balloon.
तर अशा प्रकारे तुम्ही चौदावा नाही तर अठरावा अध्याय तुम्हाला जर रोज पठण करायचा असेल तर तुम्ही रोज पठण करू शकतात.
Balloon. Yellow balloon balloon.
नाहीतर गुरुवारी जर पठण करायचे असतील तर गुरुवारीसुद्धा पठण करू शकतात.
Yellow balloon balloon.
फक्त मांसाहार करायचा नाही. आणि रोज पठण करायचं असेल तर मांसाहार करू नका. गुरुवारी करायचं असेल तर तुम्ही गुरुवारी तर असं पण नॉनव्हेज खात नाही, म्हणून तुम्ही त्या दिवशी पठण करू शकता. तर फक्त काय करायचं की तुम्ही जेव्हा अध्याय सुरू करणार त्याच्या आधी तुम्हाला घोर कष्टधरण स्तोत्र जे आहे, म्हणजे घोर कष्ट कितीही कष्ट असो तर ते स्तोत्र जेव्हा म्हणणार तुम्ही तर ते सगळे संकट ते सगळं दूर करणार आहे. तर ते अगदी ते स्तोत्राला थोडं काही मिनटं लागतील, एक दोन मिनटं पाच मिनटं लागतील, त्याच्यानंतर तुम्ही चौदावा किंवा अठरावा अध्याय वाचू शकतात. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.